आळंदी ते पंढरपूर पायी वारीसाठी सदलगा येथून वारकरी प्रस्थान. सदलगा येथील विठ्ठल रुक्मिणी भक्त ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी सदलगा येथून रवाना झाले. या पायी वारी सोहळ्यात गेली सतरा वर्ष झाले येथील वारकरी प्रतिवर्षी सहभागी होत आहेत. या वारीचे मार्ग सदलगा ते आळंदी आणि आळंदीतून माऊलींची पालखी सोबत पायी वारीत पंढरपूरकडे हे भक्तगण चालत सहभागी होतात.
या वारीस हरिभक्त परायण कुबेर तांदळे, लक्ष्मण अमृत समन्नावर, हरिभक्त परायण बापू कोगले, अक्काताई अमृत समन्नावर या प्रमुखांनी प्रोत्साहन दिलं. यावेळी वारीत सहभागी मारुती भत्ते, शिंगाडी घोबडे, अण्णासाहेब हुगार, नारायण हरके, रेवण्णा घोबडे, अण्णाप्पा केसे, अण्णाप्पा भत्ते, ताराबाई पवार, शांता अंकले, रुक्मिणी साळुंखे, विठाबाई वडगोले, शारूबाई विद्रोळे, कस्तुरी येवले, अंजना वाळवेकर, शांता कुरणे, महादेवी हरके तसेच महेश हंचनाळे, रवी तगडे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.